नमस्कार, Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे जे काही आंदोलन होणार आहे त्याबद्दलची बातमी आहे. मुंबई न्यूज. वेतनवाढीची अंमलबजावणी रखडल्याने अंगणवाडी सेविकांनी उद्यापासून बेमुदत उपोषण करणार असल्याचं जाहीर केलं आहे. पंचवीस सप्टेंबर रोजी जेल भरो आंदोलन करण्यात येणार आहे. उद्या सकाळी दहा वाजता आझाद मैदानावर समितीमधील सात घटक संघटनेचे पंचवीस नेते बेमुदत उपोषणात सहभागी होणार असल्याची माहिती आहे. नेत्यांना पाठिंबा देण्यासाठी रोज एकशे पन्नास अंगणवाडी कर्मचारी चोवीस तासांच्या साखळी उपोषणाला बसणार आहेत. पंचवीस सप्टेंबरला राज्यातील अंगणवाडी बंद ठेवून आझाद मैदान येथे कर्मचारी जेल भरो आंदोलनात सहभागी होणार आहेत. राज्यातील अंगणवाडी सेविकांना तीन हजार तर मदतनीसांना दोन हजार वेतनवाढ देण्याचा निर्णय महिला व बालकल्याण विकास विभागाने घेतला होता. या निर्णयाला वित्त विभागाने वेतनवाढीच्या प्रस्तावाला मान्यता दिली होती. मात्र त्याची अद्याप अंमलबजावणी न झाल्याने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती उपोषणाला बसणार आहेत. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी विषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.